आज आपण असा मस्त मिरची पकोडा बनवणार आहोत. त्यात तुम्हाला बटाट्याच्या वड्याचा पण स्वाद येईल, तुम्हाला ब्रेड पकोड्याचा पण स्वाद येईल आणि कांदा भजीचा पण स्वाद येईल. तर चला तर मग आज आपण पकोडे बनवायला सुरुवात करूया. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जाड ढोबळी मिरची घेतलेली आहे. मिरची छान धुवून पुसून घेतलेली आहे. मिरचीला आपण असा मधून चिरा मारून घेणार आहोत. चिरा मारताना पुढे कट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मिरचीच्या आतील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे, नाही काढल्या तरी चालतात. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सर्व मिरच्या मी इथे कट करून घेतल्या आहे आणि बिया काढून घेतल्या आहे. इथे एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा हातानेच कुस्करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता एक छोटासा कांदा बारीक कट करून टाकून घेतलेला आहे. पाव चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहे. पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद घेतली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्धा लिंबाचा रस पिळून घेऊ किंवा तुम्ही यामध्ये आमचूर पावडर पण घालू शकता किंवा चाट मसालासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडा हिंग पण घालून घ्यायचा आहे चिमूटभर. सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. स्टफिंगसाठी आपण जो बटाट्याचा मसाला करून घेतलेला आहे तो आता आपण मिरचीमध्ये असा भरून घेणार आहोत. स्टफिंग भरताना स्टफिंग चांगली दाबून दाबून भरून घ्यायची आपल्याला. शेवटपर्यंत मसाला भरून घ्यायचा स्टफिंगचा आणि नंतर मिरची दाबून एक्स्ट्राचा मसाला आहे तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. या प्रकारे आता मी सर्व मिरच्या भरून घेणार आहे. एका बाउलमध्ये आता आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक कांदा असा लांब लांब कापून घेतलेला आहे आणि त्याला अशा मोकळ्या मोकळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या आपण आता बेसनमध्ये घालून घेणार आहोत. पाव चमचा हळद घालून घेऊ. कोथिंबीर छान बारीक कट करून घ्यायची आहे आणि ती पण आपल्याला बेसन पिठामध्ये घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि तो पण क्रश करून आपल्याला बेसन पिठात घालून घ्यायचा आहे. नुसार मीठ, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भज्यांचं पीठ आपण जसं भिजवतो तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही. बेसन पीठ आता आपलं छान भिजवून झालेलं आहे. आता बेसन पीठ आपण झाकून बाजूला ठेवून घेऊ. मी इथे सहा ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहे.
आता साईडने आपण ज्या त्याच्या कडा आहेत त्या काढून घेणार आहोत. कडा आपण ब्रेड क्रम्स म्हणून यूज करू शकतो. एक एक स्लाइस मी आता लाटण्याने लाटून घेणार आहे. एक स्लाइस हातावर घ्यायची आणि हातानेच त्यावर थोडं थोडं असं पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण पाण्यात जर आपण डुबवली तर ती स्लाइस एखाद्या वेळेस तुटून जाते, म्हणून असं हातानेच ओलं करून घ्यायचं आहे. आणि त्या स्लाइसमध्ये आपण जी मिरची घेतलेली आहे भरलेली ती अशी त्यामध्ये कव्हर करून घ्यायची आहे. बघा, असं हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. या प्रकारे मी आता सर्व मिरच्या भरून घेणार आहे. तेल तापलेलं आहे. आता मी एक एक करून त्यामध्ये आपला पकोडा जो आहे तो बेसन पिठामध्ये भिजवून तेलामध्ये सोडून घेणार आहे. हे बघा, ह्या प्रकारे मी असं बेसनमध्ये बुडवून बुडवून तेलात सोडून घेणार आहे. तेल आपल्याला मीडियम असंच तापलेलं पाहिजे आहे. तेल जरा जास्त तापलं आहे, मी आता थोडा गॅस कमी करून घेतलेला आहे. बघा, आणि पलटी करताना अगदी काळजीपूर्वक करायचं, नाहीतर तेल आपल्या अंगावर पण उडू शकतं. आता बघा, आपण असे करून सर्व पकोडे तळून घेणार आहोत. पकोडा किती क्रिस्पी झालेला आहे, आवाज ऐका. पकोडा आता मी तुम्हाला मस्त कट करून दाखवत आहे. बघा, पकोडा आपला किती छान झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा व आम्हाला कमेंटमध्ये पण कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.